नमस्कार, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले गायत्री टेक्स्टाईल मार्केटमध्ये फुरसुंगीला. तर चला आपण पाहूया, इथं मान्सून स्पेशल असा सेल लागलेला आहे. तर चला पाहूया सुंदर साड्या. किती रुपयापासून स्टार्ट आहे?
हे नव्वद रुपयापासून चालू आहे साडी आपलं.
नव्वद रुपयापासून स्टार्ट,
हे सगळे मानपानासाठी असते लग्नाचे.
नव्वद रुपयापासून स्टार्ट स्टार्ट.
नव्वद रुपयापासून चालू आहे. कलर पण सगळे चांगले कलर यायचे, सगळे पूर्ण गट्टा येईल सगळे रंगाचे.
असं बॉक्स पॅकिंग आहे, देणे घेण्यासाठी खूप छान आहे आणि फक्त नव्वद रुपये.
बॉक्स पॅकिंग आहे, सगळे गट्ट्यात गट्टा येतो माल.
आपल्याला वाटणार पण नाही की नव्वद रुपयाची साडी आहे.
फक्त नव्वद रुपयाला आहे.
खूप सुंदर साड्या आहेत. आपण ओपन करून बघूया किती सुंदर साड्या,
वाटायला वगैरे लग्नात चांगली साडी आहे सगळे फॅन्सीमध्ये.
सुंदर अशा साड्या आहेत. कलर पण छान आहेत, देणे घेण्यासाठी आणि डे यूजसाठी पण खूप सुंदर आहेत आणि फक्त नव्वद रुपये,
बघा, हा ते आपल्याला एकशे तीस रुपयाला
एकशे तीस रुपयाला. ह्याच्या पण अशीच बॉक्स पॅकिंग आहे,
बॉक्स पॅकिंग आहे. दिसायला पण चांगलं सगळं तिथं, कलर पण सगळे फ्रेश येईल तिथे.
भरपूर कलर अवेलेबल आहेत. असे बॉक्स पॅकिंग येईल आपल्याला, सुंदर सुंदर कलर आहेत आणि ह्याच्यात ही बॅक पॅकिंग आहे,
बॅक इटालियन सिल्क कापड आहे, यामध्ये इटालियन सिल्क कापड, मऊ कापड सॉफ्ट आहे इटालियन सिल्कमध्ये.
एकदम सुंदर असं. आपण ओपन करून पाहूया किती सुंदर कापड आहे. इटालियन सिल्क एकदम मऊ आहे.
इटालियन सिल्क मऊ कापड सॉफ्ट आहे.
ह्याची प्राइस काय आहे?
हा बसते आपल्याला एकशे पंचवीस पस्तीस रुपयाला होलसेल.
हे बांधणीमध्ये इटालियन सिल्क आहे
हे फक्त एकशे पस्तीस रुपयाला होलसेल बसते आपल्याला.
आणि फक्त एकशे पस्तीस रुपयाला. ह्याच्यात भरपूर असे कलर येतात,
कलर पण सगळे चांगले आहे.
सुंदर कलर आहेत एकदम. इटालियन सिल्क आहे आणि फक्त एकशे पस्तीस रुपयाला. देणे घेण्यासाठी पण छान आहे, आपण घरी पण वेअर करू शकतो.
एक lace border with blouse piece आहे, यांना लेस पण आहे विथ ब्लाउज पीस आहे. हा बसते आपल्याला एकशे पासष्ट रुपयाला फक्त.
एकशे पासष्ट रुपयाला.
हे कलर पण सगळे चांगले कलर यायचे.
आपण पोस्टर पाहू शकता, असं पोस्टर आहे सुंदर. ह्याच्यात पण भरपूर कलर आहेत,
बघा याचे कलर येईल सगळे,
भरपूर कलर आहेत ह्याच्यात पण आणि फक्त एकशे पासष्ट रुपयाला फ्रेश.
सगळे कलर फ्रेश आहे त्याचे. एकशे पासष्ट रुपयाला विथ ब्लाउज पीस आहे, विथ ब्लाउज पीस आहे ना, लेस बॉर्डर आहे विथ ब्लाउज पीस.
हां, सुंदर असे कलर आहेत.
एक लेरियामध्ये आहे तो लेरिया पॅटर्नमध्ये
ह्याच्यात पण भरपूर कलर आहेत. असे गट्टेचे गट्टेच भेटते ना आपल्याला भरपूर.
गट्टे गट्टे येतो माल.
ह्याच्यात बघ पाहू शकता आपण कलर किती सुंदर सुंदर आहेत.
एकदम सुंदर डिझाईन आहे आणि त्याच्यावरती आणि एकशे सत्तर रुपयाला आहे.
तो एकशे सत्तर रुपयाला येईल. आणि एका बघा इटालियन सिल्कमध्ये फॅन्सी फ्रेशमध्ये
ह्याची काय प्राइस आहे इटालियन सिल्कचे?
त्या बसते आपलं दोनशे सात रुपये.
दोनशे सात रुपये.
दोनशे सात रुपयाला आहे विथ ब्लाऊज पीस.
एकदम मऊ आहे, इटालियन सिल्क आहे आणि फक्त दोनशे सात रुपयाला भेटणार आहे.
दोनशे सात रुपयाला विथ ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सकट आहे त्यांना.
सुंदर असे आणि कलर ऑप्शन भरपूर आहे, आपण पाहू शकता.
कलर आहे त्याच्यामध्ये भरपूर आहे.
गट्टेचे गट्टे, असे गट्टेचे गट्टे भेटते ना आपल्याला. तुम्हाला जर देण्या घेण्यासाठी पाहिजे असतील ना तर असे गट्टेचे गट्टे भेटतील ना आपल्याला. नक्की ह्या शॉपला एकदा व्हिजिट करा.
एका थोडं कॉटन बेसमध्ये येतो दोनशे दहा रुपयाला बसेल आपल्याला.
दोनशे दहा रुपयाला. ह्याच्यात पण भरपूर असे कलर येतात
कलर सगळे फॅन्सी कलर आहे.
आणि छान कलर आहेत एकदम dark
fancy colour, pastel colour सगळे.
सुंदर असे कलर येतात, आपण पाहू शकतोय.
हा येईल आपल्या एक तीनशे रुपयाला.
फक्त तीनशे रुपयाला. कापड पाहू शकता आपण किती सुंदर असं कलर आहे ह्याच्यात. आणि ह्याच्यात पाच सहा कलर अवेलेबल होतील आपल्याला.
कलर पण सगळे छान आहे.
कलर पाहू शकताय, एकदम सुंदर कलर येतात आणि फक्त तीनशे रुपये. सुंदर साड्या आहेत एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
एक का बघा, हा येईल आपल्या एक दोनशे नव्वद रुपयाला.
दोनशे नव्वद रुपयाला. आणि स्टोनची अशी ओल सुंदर असे स्टोनची बुटी हे
एक हा मस्त हा येईल आपल्या तीनशे पन्नास रुपयाला एक.
हे तीनशे पन्नास रुपयाला आहे. ह्याच्यात पण भरपूर कलर अवेलेबल आहेत, पाहू शकता आपण.
एका ब्रासो पॅटर्नमध्ये हा येते आपल्या एक चारशे रुपयाला.
ब्रासो पॅटर्न आहे हे चारशे रुपयाला. ह्याच्यात पण भरपूर कलर अवेलेबल आहेत.
एका फॅन्सीमध्ये बारीक बॉर्डर वगैरे हा येईल आपल्याला चारशे पन्नास रुपयाला. बारीक लेस आहे, बारीक प्रिंट आहे त्यांना.
चारशे रुपयाला,
एका फॅन्सी सिक्वेन्स वर्कमध्ये हा येते आपल्या एक तीनशे पन्नास रुपयाला फक्त.
फक्त तीनशे रुपयाला,
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास रुपयाला आहे.
तीनशे पन्नास रुपयाला. ह्याच्या पा कलर पाहू शकता आपण, सुंदर कलर आहेत ह्याच्यात एकदम सगळे.
अरे रंग पण सगळे चांगले रंग येते, सगळे गटर गटर येईल सगळे होलसेलमध्ये.
असे गट्टाचे गट्टे भेटतील आपल्याला आणि खूप सुंदर कलर येतात, सगळे डार्क कलर येतात.
एका बघा, हा येईल एका अडीचशे रुपयाला आपल्याला.
हा कलर पाहू शकतो आपण, सुंदर कलर आहे. ह्याची बॉर्डर पण किती सुंदर आहे आणि फक्त तीनशे रुपयाला भेटणार आहे आपल्याला. अशी ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
एका बारीक प्रिंट आणि बारीक लेस हा इथे आपल्याला तीनशे पन्नास रुपयाला फक्त.
हे तीनशे पन्नास रुपयाला भेटणार आहे आपल्याला. आणि कलर पाहू शकता आपण, सुंदर असा कलर आहे. ह्याच्यात पण पाच सहा कलर अवेलेबल होतील. बांधणी पॅटर्नमध्ये पण आहे त्यांच्याकडं सुंदर असे.
जर बांधणी पॅटर्न वगैरे पाहिजे, बांधणीमध्ये आहे. मऊ कापड, सॉफ्टनेसमध्ये. हा इथे एक तीनशे साठ रुपयाला फक्त.
ह्याच्यावर पण तीनशे साठ रुपयाला आपल्याला स्टोन वर्कची साडी भेटणार आहे. ह्याच्यात पण भरपूर असे कलर अवेलेबल आहेत. दाखव ना.
कॉटन बेसमध्ये हा इथे आपल्याला तीनशे रुपयाला, फक्त तीनशे रुपयाला.
फक्त तीनशे रुपयाला आहे. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे आणि ह्याच्यात पण तुम्हाला पाच सहा कलर अवेलेबल आहेत सुंदर असे.
एका सिल्कमध्ये, काडोदा सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट पदर येईल याच्यात.
सुंदर अशी ऑल ओव्हर बुटी आहे त्याला. सुंदर आहे साडी एकदम.
हा बसते आपल्याला तीनशे दहा रुपयाला.
फक्त तीनशे दहा रुपयाला काठपदर साडी आणि सुंदर अशी
एक अकराशे पन्नासची एक कॉटनची. हे आपलं होलसेल बसतो तीनशे ऐंशी रुपयाला फक्त.
फक्त तीनशे ऐंशी रुपयाला. बेबी पिंक आहे, पाहू शकता आपण. एकदम सॉफ्ट कापड आहे त्याचं पूर्ण.
एक कॉटनमध्ये एका बघ तीनशे दहा रुपयाला.
फक्त तीनशे दहा रुपयाला. ह्याच्यात पण भरपूर असे कलर अवेलेबल आहेत. ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि प्युअर कॉटन आहे. सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावरती.
लाईट कलर, डार्क असे कलर भेटेल त्याचे, जे पाहिजे ते कलर आहे सगळे.
सुंदर असे कलर आहेत आणि
असे कलर स्पेशल.
कलर ऑप्शन भरपूर आहे, पाहू शकताय आपण. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.